Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या आणि खास करून नगर परिषद नगरपालिका निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत. आता त्याच्या मतदानाची तारीख सुद्धा हळूहळू जवळ येत चाललेली आहे, त्यामुळे त्याबद्दलच्या प्रामुख्याने अपडेट्स असतील. जसं तुम्ही आमच्या टायटलमध्ये पाहत आहात त्या पद्धतीने शिंदे आणि ठाकरे जे कधीच एकत्र येऊ शकणार नाहीत असं ज्यांना ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी तर हा आश्चर्याचा धक्का असणार आहे. अर्थात दोन्ही नेते एकत्र आलेले नाही आहेत, पण या स्थानिक निवडणुकांसाठी कुठे या दोन पक्षांची एकी झालेली आहे त्याबद्दलचे इंटरेस्टिंग अपडेट्स असणार आहेत. जसं हे दोघं एकत्र येतात त्याच पद्धतीने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा एकत्र आलेले आहेत, कुठे तेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ह्याच सगळ्या निवडणुकांच्या तोंडावर लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज किंवा एखादा दिलासा सुद्धा आपण म्हणू शकतो, पण राज्य सरकारने या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दरम्यानच नेमकी लाडक्या बहिणींसाठी काय गुड न्यूज दिलेली आहे तीही आपल्याला जाणून घ्यायची आहे. आणि सहसा भाजपमध्ये एखाद्याचा प्रवेश झाला की मधल्या काळामध्ये बडा नेता ते प्रवेश झाल्यानंतर तो पक्ष सोडताना पाहायला मिळत नाही, पण आज असं काय झालेलं आहे की भाजपमध्ये झालेला पक्षप्रवेश जो वादात सापडला, शेवटी ती टीका भोवलेली आहे काय असंच दिसतंय आणि परिणामी भाजपला तो पक्षप्रवेश जो आहे त्याला स्थगिती द्यावी लागलेली आहे. तर या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, या पलीकडे जाऊन सुद्धा आणखीन दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्याही आपण सगळ्यात शेवटाला समजून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिली आपली बातमी असणार आहे आजच्या दिवसाची, ती म्हणजे या होऊ घातलेल्या नगर परिषदांच्या निवडणुका, नगर परिषदा नगरपालिका निवडणुकांच्या दरम्यानच दोन shiv sena आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस या नेमक्या कुठे एकत्र आलेल्या आहेत. एक साधारणतः गेल्या 10-15 दिवसांपासून चर्चा सुरू होती ती म्हणजे कणकवलीची. कणकवलीमधल्या नगरपरिषदा निवडणुकांसाठी ठाकरे आणि शिंदे हे एकत्र येणार याची चर्चा ही सुरू झालेली होती, पण आता ती युती किंवा ती स्थानिक युती तेवढ्यापुरताच मर्यादित राहिलेली नाहीये, तर ती आणखीन एका ठिकाणी झालेली आहे, त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊ. पण सगळ्यात पहिले कणकवलीबद्दल सांगायचं झालं तर कणकवलीमध्ये ज्यांनी nitesh rane यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती ते होते एक uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे संदेश पारकर, की ज्यांनी गेल्याच वर्षी म्हणजे गेल्या वर्षभरापूर्वीच आपल्याकडे विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यावेळेला 50% मतं जी आहेत कणकवलीतली, म्हणजे nitesh rane यांच्यापेक्षा 50% जी मतं आहेत कमी ही संदेश पारकर यांना मिळालेली होती. nitesh rane यांना साधारणतः कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाच्या घरामध्ये मतं जी आहेत ती पडलेली होती आणि तीच जर संदेश पारकर यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना साधारणतः 50,000च्या घरामध्ये मतं मिळालेली होती. 60% मतांची टक्केवारी ही nitesh rane यांच्यासोबत होती, तर 30% जे आहेत ते संदेश पारकर यांना मिळालेले होते. त्याच संदेश पारकर यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी उभं राहावं अशी तिथल्या स्थानिक लोकांची मागणी होती आणि त्यावेळेला पहिल्यांदाच विभाजन झाल्यानंतर शिवसेनेमध्ये शिवसेना nitesh rane यांच्या विरोधात तिकडे निवडणुकीला उभी असल्यामुळे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा जर 30% एवढी मतं ते घेऊन आणत असतील तर आता शिंदेंची शिवसेना सुद्धा सोबत आली तर काही वेगळा परिणाम हा घडू शकतो. हे लक्षात घेता कणकवलीमध्ये सुद्धा हे दोघं एकत्र आलेले आहेत राणेंच्या विरोधात. आणि यातली कमालीची गोष्ट ही आहे ती म्हणजे की संदेश पारकर यांचा हा अर्ज भरायला जाताना किंवा तिकडे नगर परिषदेच्या निवडणुकांचा अर्ज दाखल करण्याची खरं तर आजची शेवटची तारीख होती, हे अर्ज भरायला जाताना nitesh rane यांचे बंधू nilesh rane जे सध्या शिवसेनेतले आहेत आणि शेजारचाच मतदारसंघ मालवण कुडाळमधले आमदार सुद्धा आहेत, तेही तिथे फॉर्म भरायला उपस्थित होते. म्हणजे इतकी कमालीची निवडणूक तिथली झालेली आहे की आपल्याला मुळात uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातलं राजकीय वैर तर आपल्याला कल्पनेचं आहेच, पण त्याचसोबत uddhav thackeray आणि राणे बंधू किंवा राणे कुटुंबीय ह्यांचं वैर सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी माहितीचं आहे. अशाही परिस्थितीमध्ये तिथे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे संदेश पारकर यांच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः nilesh rane सुद्धा तिथे उपस्थित होते. म्हणजे बऱ्याचदा अनेक कयास बांधले जातात की हे दोन नेते एकत्र येऊ शकत नाहीत किंवा या दोन पक्षांची कधीच युती होऊ शकत नाही. ते सगळे भ्रम जे आहेत ते मोडीत काढणारा आपल्याला सध्याच्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका किंवा गेल्या 5 वर्षातलं राजकारणाचं चित्र हे पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा एकत्र आलेले आहेत, शिवसेना काँग्रेस सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि आता या दोन नेत्यांच्या सुद्धा स्थानिक पातळीवर युती व्हायला सुरुवात झालेली आहे. ही झाली कणकवलीची स्थिती. पण तिकडे पिंपरीमधलं चाकण जे आहे त्याही ठिकाणी uddhav thackeray आणि eknath shinde यांची शिवसेना जी आहे या दोन्ही शिवसेना एकत्र आलेल्या आहेत. म्हणजे दोघांमधलं वैर हे मिटलेलं अर्थात नाहीये राज्य किंवा राष्ट्रीय पातळीवर, पण स्थानिक पातळीवर मात्र नेत्यांची दिलजमाई झालेली पाहायला मिळते. याचाच अर्थ ज्यावेळेला ज्याला आपण म्हणतो की दुश्मनाचा दुश्मन हा मित्र असतो, त्या पद्धतीचं हे कुठेतरी झालेलं पाहायला मिळतंय. चाकणमध्ये काय झालेलं आहे याबद्दल सांगायचं झालं तर चाकणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या मनीषा गोरे ज्या आहेत त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांना आव्हान आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भाग्यश्री वाडेकर यांचं. म्हणजे कणकवलीमध्ये शिंदे आणि ठाकरे एकत्र आलेले आहेत, तिकडे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत आणि त्याची परतफेड एक प्रकारे चाकणमध्ये झालेली आहे की चाकणमध्ये शिंदेंच्या उमेदवाराला uddhav thackeray यांच्या त्या स्थानिक शिवसेनेकडनं पाठिंबा देण्यात आलेला आहे. तर कणकवली आणि चाकणमधली ही परिस्थिती आहे. शिवसेनेचे कणकवलीमधनं संदेश पारकर आहेत ज्यांच्या विरोधामध्ये भाजपचे समीर नलावडे जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे कणकवलीमध्ये राणे विरुद्ध दोन शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळणार आहे, जो कोकणातला संघर्ष आहे अगेन की जो शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. भले आधी उद्धव ठाकरे म्हणजे आधीची एकसंध शिवसेनेचं तिथे प्राबल्य राहिलेलं आहे आणि आता आपण पाहत आहोत तर खासदार भाजपचे जरी झालेले असले तरी खालच्या सगळ्या विधानसभेच्या ज्या जागा आहेत ते कणकवलीचा अपवाद वगळता सगळ्या शिवसेनेकडे आहेत. गुहागरची सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडे आणि बाकीचे उरलेले पाचही मतदारसंघ हे शिंदेंच्या शिवसेनेकडे आहेत आणि तिथेच ही आपल्याला लढत जी आहे इंटरेस्टिंग ती पाहायला मिळणार आहे. आता दुसरा मुद्दा येतो ते म्हणजे की पवार सुद्धा कुठे एकत्र आलेले आहेत. पवार जे एकत्र आलेले आहेत ते आहेत कागलमध्ये.
आता इथे सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर कणकवली असेल किंवा तिकडे चाकण असेल, या ठिकाणी मित्रपक्षांच्या विरोधामध्येच एकनाथ शिंदेंची शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. कणकवलीमध्ये भाजपच्या विरोधात आणि चाकणमध्ये स्वाभाविकपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात. आता हीच परिस्थिती कागलमधली का, कागलमध्ये सुद्धा हसन मुश्रीफ गट आणि समरजित घाटगे गट हे एकत्र आलेले पाहायला मिळतात. हसन मुश्रीफ दादांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत, समरजित घाटगे जे आहेत जे भाजपमध्ये गेलेले होते ते गेल्या विधानसभा निवडणुकांच्या वेळेला परत एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, पराभव झाला त्यांचा, पण शरद पवारांसोबत अजूनही ते कायम आहेत. आणि हेच दोन गट जे तिथले एकमेकांचे प्रतिस्पर्धी मानले जातात ते आता एकत्र आलेले आहेत. तिकडे कागलमध्ये जर पाहिलं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संगीता माने यांच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या युगंधरा घाटगे ज्या आहेत त्यांचं आव्हान आपल्याला तिकडे कागलमध्ये असलेलं पाहायला मिळतंय. सो ह्या अशा पद्धतीने कागल आणि चाकण आणि कणकवली या महत्त्वाच्या अशा जागा आहेत की जिकडे दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि इकडनं दोन्ही शिवसेना जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. पण आणखीनही फार इंटरेस्टिंग अशा जागा आहेत नगर परिषदा निवडणुकांच्या, त्याची एक एक करून आपण जर पाहिलं तर परळी सुद्धा असा पट्टा आहे ज्या ठिकाणी सुद्धा मुंडे बंधू भगिनी एकत्र आलेले पाहायला मिळतात. तिकडे तिरंगी लढत पाहायला मिळते. परळीत जर पाहिलं तर दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पद्मश्री धर्माधिकारी विरोधामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संध्या देशमुख विरोधामध्ये काँग्रेसचे सय्यद मैनुमा हनीफ जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बीडमध्ये नगर परिषदेत सुद्धा जर पाहिलं तर तिथे सुद्धा साधारणतः तिरंगी लढत पाहायला मिळते, दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा आहेत, विरोधामध्ये भाजपचं सुद्धा आव्हान तिथे पाहायला मिळतंय. या पलीकडे जाऊन आणखीन एक मतदारसंघ पाहिला तर अमरावतीमध्ये दर्यापूर आणि अंजनगाव हे दोन असे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी ठाकरे आणि मनसे म्हणजे मनसे आणि शिवसेना UBT या पक्षांची युती झालेली आहे. त्याच्यातलं सुद्धा सगळ्यात पहिलं पाहिलं तर दर्यापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या भावना भुतडा विरोधामध्ये भाजपच्या नलिनी भारसाकडे विरोधामध्ये काँग्रेसचे मंदाबाई भारसाकडे जे आहेत या तिघांची ही लढत आहे. तेच अंजनगावमध्ये सुद्धा जर पाहिलं तर शिवसेनेच्या ठाकरेंचे यश लवटे विरोधामध्ये भाजपचे अविनाश गायगोले विरोधामध्ये काँग्रेसच्या आशा बानो रशीद खान अशी ही तिरंगी लढत आहे. या दोन्ही ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेला मनसेने पाठिंबा दिलेला आहे. पण विदर्भामध्ये मनसेची इथे मुंबई किंवा MMR पट्ट्यामध्ये जशी ताकद पाहायला मिळते, नाशिक सारख्या पट्ट्यामध्ये जशी ताकद पाहायला मिळते तेवढी तिथे आहे का याबद्दल साशंकता आहे. त्यामुळे त्या पाठिंब्याचा कितपत फायदा होईल हा प्रश्न जरी असला तरी किमान तिथे ते एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच बेस्टच्या निवडणुकीनंतर नगर परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा दोन्ही ठाकरेंची ही युती आपल्याला पाहायला मिळते. यासोबत आणखीन एक मतदारसंघ आहे तो म्हणजे कामठीमध्ये. कामठीमध्ये सुद्धा भाजप आणि अजित पवार हे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले पाहायला मिळतात. शेवटी राज्यामध्ये सत्तेत आहेत पण खालच्या या सगळ्या स्थानिक निवडणुकांमध्ये एकमेकांचेच प्रतिस्पर्धी. भाजपचे तिकडे अजय अग्रवाल आहेत, विरोधामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शहाजहां अन्सारी जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेले आहेत. अशा या काही इंटरेस्टिंग लढती आहेत.
खरं तर या एकूण 246 नगर परिषदा आणि 42 नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे एवढी मोठी यादी आत्ता वाचणं शक्य नाही, पण त्यातल्या थोडक्यात किंवा फार इंटरेस्टिंग ज्या आजच्या लढती समोर आलेल्या आहेत त्या आम्ही तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. पण यातल्या जेवढ्या जमतील, जेवढ्या शक्य होतील, जेवढ्या इंटरेस्टिंग फाईट्स असतील त्या ठिकाणचे ग्राउंड रिपोर्ट जे आहेत तेही आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. बदलापूरपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. हळूहळू एक एक करत महाराष्ट्रभरातल्या विविध नगर परिषदा, नगरपालिकांच्या निवडणुकांचे ग्राउंड रिपोर्ट्स तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी याही म्हणजे जिकडे कणकवली किंवा चाकणमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आलेल्या आहेत, कागलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, त्याबद्दलचं सुद्धा आम्ही तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट्स घेऊन येणार आहोत की अशी काय परिस्थिती स्थानिक पातळीवर आहे की ज्याच्यामुळे एकमेकांचे राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर प्रतिस्पर्धी असलेले हे आता स्थानिक पातळीवर एकत्र येण्यापलीकडे दुसरा पर्याय राहिलेला नाहीये का? अनेक ठिकाणी भाजपची कोंडी करण्यासाठी सुद्धा हे एकत्र आलेले पाहायला मिळतात, कारण की स्थानिक पातळीवर जरी एकमेकांचे मित्रपक्ष म्हणून असले तरी सुद्धा भाजप वरचढ ठरत चाललेली आहे आणि म्हणून स्थानिक पातळीवर शिंदेच्या शिवसेनेमध्ये तो जो राग आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. परिणामी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. उद्धव ठाकरेंकडनं सुद्धा शिंदेच्या शिवसेनेला चाकणमध्ये हा पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यामुळे रिझल्ट सुद्धा, निकाल सुद्धा फार इंटरेस्टिंग असणार आहेत. यानंतर दुसरी बातमी पाहूया. दुसरी बातमी ही सुद्धा भाजपच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, कारण की इथे पक्षप्रवेश जो झालेला आहे तो वादात सापडलेला आहे आणि हे आहेत काशीनाथ चौधरी की पालघरमधलं साधू हत्याकांड आपल्याला कल्पना असेल, गडचिंचली पट्ट्यातलं 2020 मधली ही घटना आहे, ज्यावेळेला कोरोनाचा काळ होता, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार होतं, त्यावेळेला uddhav thackeray मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला पालघरमधल्या दोन साधूंवर झालेला हा हल्ला, त्याच्यावरनं सुद्धा हा कशा पद्धतीने ठाकरेंचं सरकार असताना हिंदू साधू संत हे कसे धोक्यात आहेत अशा पद्धतीने त्यावेळेला तो प्रचार हा झालेला होता. आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर आरोप करण्यात आलेले होते तेच चौधरी यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, याच्यावरनं मात्र वाद उठलेला होता. काल हा प्रवेश झाला आणि अवघ्या 24 तासांमध्ये स्थगिती जी आहे ती भाजपला या पक्षप्रवेशावर द्यावी लागली. आता या सगळ्यामध्ये स्थगिती देण्यासारखं काय घडलेलं आहे तर हे आपल्याला समजून घ्यायला हवं. याबद्दल स्वतः रोहित पवार जे विरोधी पक्षातले आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, त्यांनी सगळ्यात पहिले प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं होतं की पालघर साधू हत्याकांड संदर्भात त्यांनी ही प्रतिक्रिया नंतरची दिलेली होती. पहिली प्रतिक्रिया त्यांची अशी होती की पालघर साधू हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून भाजपने ज्या काशीनाथ चौधरी यांच्यावर आरोप केले त्यांनाच वॉशिंग मशीनमध्ये घालून भाजपनं पक्षात घेतलं, मग पालघर हत्याकांडामध्ये भाजपच होतं असं म्हणायचं का, असा प्रश्न हा विरोधकांनी उठवायला सुरुवात केली. पुढे ते म्हणाले की हेच भाजपचं ढोंगी आणि बेगडी हिंदुत्व आहे, राजकारणासाठी भाजप कोणत्याही थराला जातं आणि हे अनेकदा सिद्ध सुद्धा झालेलं आहे. कोणत्याही विषयाचं राजकारण करून भाजपकडून सत्तेची पोळी भाजली जाते, पण यामुळे सामाजिक संतुलन बिघडून त्याचं मोठं नुकसान राज्याला सहन करावं लागतं, याचा तरी भाजपने विचार करावा असं रोहित पवार यांनी म्हटलेलं होतं. आणि खाली त्यांनी म्हटलेलं होतं भाजप हॅशटॅग भाजपचं गलिच्छ राजकारण असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि साधारणतः हा पक्षप्रवेशाचा फोटो जो आहे तो शेअर करण्यात आलेला होता.
केवळ रोहित पवार नाहीये, त्यावर अंबादास दानवे यांनी सुद्धा टीका केलेली होती की हे बाजारू हिंदुत्व आहे भाजपचं, की आधी राजकारणासाठी तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा वापरता, टीका टिप्पण्या करता आणि नंतर त्याच लोकांना स्वतःच्या पक्षात प्रवेश करून पवित्र करवून घेता, अशा पद्धतीने ही टीका व्हायला सुरुवात झालेली होती. पण ही टीका जसजशी वाढू लागली तसं आज देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना सुद्धा म्हटलं की हा पक्षप्रवेश फारच स्थानिक पातळीवरचा होता आणि तो त्यांच्यापर्यंत आलेलाही नव्हता ही घटना. पण त्यांनी पुढे याबद्दल आरोप असे सुद्धा केलेले होते की ज्यावेळेला हीच व्यक्ती तुमच्यासोबत होती त्यावेळेला तुम्हाला ती पवित्र वाटत होती, आज ती इथे पाहायला मिळते तर तुम्हाला लगेच नावं ठेवता येतात, असा त्यांनी पलटवार करण्याचा प्रयत्न केला. सो बेसिकली आता जसं तुम्ही आमच्या हिंदुत्वावर बोट ठेवता तसंच तुमच्याकडे ज्यावेळेला ती व्यक्ती होती तेव्हा तुम्ही काही काय का नाही केलं असा प्रश्न त्यांनी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. पण यावर आता भाजपकडनं हे सांगण्यात आलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या केंद्रीय तपास यंत्रणा सीबीआयकडे हे प्रकरण गेलेलं होतं त्याच्या सगळ्या चार्जशीट जेव्हा जर पाहिल्या, आरोपपत्र जर पाहिलं तर त्याच्यामध्ये चौधरी यांचं नाव नाहीये, पण तरीही सुद्धा भाजपने हा पक्षप्रवेश जो आहे त्याला आता स्थगिती दिलेली आहे. यावर तुमचं मत सुद्धा नक्की नोंदवा. तोवर आपण वळूया तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी फार महत्त्वाची आहे कारण की याच सगळ्या आता आपण चर्चा करत होतो त्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका, नगरपरिषदा असतील, नगरपालिका असतील, कालांतराने जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका या सगळ्या निवडणुका पुढच्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रात पार पडणार आहेत. आणि त्या दरम्यान ज्या गेल्या विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान ज्या लाडक्या बहिणींनी आपल्याला साथ दिली त्यांना न दुखवण्याचा प्रयत्न हा कुठेतरी पाहायला मिळतो. या अर्थाने की महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वी त्यांच्या प्रतिक्रियेमधून हे सांगितलेलं होतं की या सगळ्या लाडक्या बहिणींना eKYC जो आहे तो पूर्ण करावा लागणार आहे. KYC system असते ज्याच्यातून तुमचे सगळे डिटेल्स जे द्यावे लागतात संबंधित यंत्रणेला आणि त्याच्यामार्फत खात्री केली जाते की हे खरोखर तुम्ही आहात आणि तुमचे सगळे डिटेल्स सुद्धा त्या संबंधित गोष्टींकडे आहेत. आता हेच लाडकी बहीण योजना जी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये आपण गेल्या वर्षभरातनं पाहत होतो की किती मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये निष्काळजीपणा झालेला आहे. सुरुवातीलाच रजिस्ट्रेशन झालं असेल, कुठलेही अनेक ठिकाणी कागदपत्रांची पडताळणी योग्य पद्धतीने झालेली नाहीये, ज्या ज्या अपात्र आहेत त्यांनाही लाभ देण्यात आलेले आहेत, काही बोगस लाभार्थी घुसलेले आहेत, काही पुरुष लाभार्थी सुद्धा घुसलेले होते. शेवटी या सगळ्यांची छाननी करत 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 लाभार्थ्यांची संख्यांमधनं ह्या सगळ्यांना वजा करण्यात आलेला आहे आणि आता याच सगळ्या लाडक्या बहिणींना eKYC पूर्ण करायला सांगितलेला होता. त्याच्यासाठीची शेवटची तारीख ही उद्याची होती, म्हणजे 18 नोव्हेंबर होती. पण या सगळ्या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः आता माहिती दिलेली आहे की याला आता एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, ही तारीख जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पहिले सांगण्यात आलेलं होतं की जर 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही eKYC पूर्ण केला नाही तर त्या लाडक्या बहिणी पुढे त्यांना 1500 रुपयांचा लाभ हा मिळणार नाही, याचाच अर्थ लाडकी बहीण योजनेतनं त्या बाद होतील. पण आता अदिती तटकरे यांच्याकडनं स्वतःहून ही माहिती देण्यात आलेली आहे की गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती, इतर अडचणींमुळे लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई-केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आलेली नाहीये, याची कल्पना मी घेतली आहे आणि याची नोंद सुद्धा आम्ही गांभीर्यानं घेतलेली आहे आणि म्हणूनच ई-केवायसी करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर, जवळपास 1.5 महिन्यांची मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. तसंच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचं ई-केवायसी करावं व त्यांचे पती अथवा वडील यांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी, असं सुद्धा अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींना अद्याप ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये त्यांना विनंती आहे की तुम्ही ती लवकरात लवकर पूर्ण करा, असं सुद्धा अदिती तटकरे ज्या मंत्री आहेत या विभागाच्या त्यांनी ही माहिती दिलेली आहे. पण याच्याकडे या नजरेने पाहिलं जात आहे की निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ई-केवायसी पूर्ण झाला नाही म्हणून महिलांना जर बाद करण्यात आलं तर त्याचा रोष उमटेल आणि स्वाभाविकपणे जसं मंत्र्यांनी आता कारण सांगितलेलं आहे की मधल्या काळामध्ये नैसर्गिक आपत्ती ही मराठवाड्यातील किंवा त्याच्या लगतच्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा आलेली होती. परिणामी महिलांना त्याचंच नुकसान एवढं सहन करावं लागलेलं आहे की त्याच्यामध्ये या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करणं हे शक्य होणार नाही आणि या सगळ्या कारणांसाठी ही मुदतवाढ जी आहे ती आता देण्यात आलेली आहे. परत एकदा लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता ई-केवायसी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे आणि त्याच्यासाठी शेवटची तारीख ही आता 31 डिसेंबर 2025 ही सरकारनं दिलेली आहे. तर या होत्या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. जाता जाता दोन घडामोडींबद्दल सांगायचं आहे, ते म्हणजे की आज बाळासाहेब ठाकरे, shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी होती आणि त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी ठाकरे बंधू हे परत आज पहिल्यांदाच खरं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर आलेले होते. uddhav thackeray यांचं कुटुंबीय सुद्धा तिथे उपस्थित होतं आणि त्यांच्याकडनं अर्थात त्यांना वंदन करण्यात आलं. आणि त्याच दरम्यान काही माध्यमांनी चालवलेल्या माहितीनुसार की बाळा नांदगावकर यांना uddhav thackeray यांनी सांगितलेलं आहे की उद्यापासून जागा वाटपाच्या चर्चांना आता वेग येऊ दे किंवा त्याबद्दल सुरुवात तरी होऊ दे. त्यामुळे कदाचित आता हळूहळू निवडणुका जवळ येतात तर जागा वाटपाच्या चर्चा या पुढे जातील. दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे अमित ठाकरे, राज ठाकरे यांचे पुत्र, नुकतेच ते निवडणूक सुद्धा लढवलेले आहेत. मनसे नेते अमित ठाकरे यांच्या विरोधात सुद्धा नवी मुंबईमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा झाकून ठेवलेला, 4 महिन्यांपासून तसाच ठेवलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं त्यांनी लोकार्पण केलं किंवा ते उद्घाटन केलं त्याचं. त्यावर त्यांचं हेच म्हणणं होतं की जे विमानतळाच्या उद्घाटनासाठी इथे येऊ शकतात किंवा त्याचा धडाका लावू शकतात ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्घाटन का करू शकत नाहीत, असे सवाल त्यांनी केले. पण अमित ठाकरे यांच्यावरच गुन्हा दाखल झाला, ज्यावर सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की जर छत्रपतींसाठी माझ्यावर गुन्हा दाखल होणार असेल तर मला त्या गोष्टीचा आनंद आहे. कबुतरांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं म्हणून जर माझ्यावर पहिली केस फाईल होत असेल तर त्याचा मला आनंद आहे, असं अमित ठाकरे यांचं यावर म्हणणं आहे. या होत्या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. मी जसं सांगितलेलं आहे की आता नगर परिषद निवडणुकांची धामधूम ही सुरू झालेली आहे, त्यामुळे त्याबद्दलचे रिपोर्ट्स तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये नक्की पहा. आता आपलं हे लाईव्ह सुरू असतानाच ऑलरेडी मुंबईमध्ये सुद्धा भाजपची एक बैठक सुरू आहे, त्यामुळे महापालिका निवडणुकांसाठी सुद्धा भाजप याच्यामध्ये काय ठरवते याबद्दलचे अपडेट सुद्धा तुम्हाला उद्या सकाळपर्यंत आम्ही नक्की देऊ. तुर्तास आताच्या महाराष्ट्र टुडेमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा मुंबई तक.